नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळयास अभिवादन. महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने परभणी शहरातील डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळयासमोरील तथागत गौतम बुद्ध, डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन पंडित टोमके, मराठवाडा प्रदेश अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या हस्ते आज सकाळी करण्यात आले. यावेळी पंडित टोमके, रिपाई नेते यांच्यासह विजय झोडपे शहर अध्यक्ष, संदीपान गालफाडे जिल्हा सचिव, ॲडव्होकेट विलास उबाळे, माजी जिल्हा अध्यक्ष उमेश लहाने, विठ्ठल गायकवाड, रामा गायकवाड, रामदास परसोडे, स्वच्छता दूत गाडगे मामा नंद, शांताताई परसोडे इत्यादी महिला पुरुष उपस्थित होते. दरम्यान सकाळी 9 वाजता ताडपांगरी तालुका जिल्हा परभणी येथील डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळयास अभिवादन करण्यात आले. यावेळी रिपाईचे नेते पंडित टोमके, रमेश टोमके, धम्म रक्षित टोमके, धम्मपान कांबळे, भारत झराडे, पाचुभाई, संजय टोमके, कारभारी कांबळे, वैजनाथ टोमके, भीमराज टोमके, पोलीस कर्मचारी आणि बालक बालिका उपस्थित होते.
या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमचे नेते, राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही 68वा महापरिनिर्वाण दिन साजरा करत आहोत. महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी कोटी कोटी अभिवादन. या ठिकाणी अभिवादन करत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आणि बाबासाहेब आंबेडकरांचा मार्ग, तथागत गौतम बुद्धांचे विचार आत्मसात करून सर्व जनतेंनी आपलं पुढील जीवन भारत देश समृद्ध करण्यासाठी प्रयत्न करावे अशी मी या ठिकाणी आवाहन करत असून या ठिकाणी जड अंतकरणाने महामानवाला अभिवादन करतो. या ठिकाणी माझ्यासोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आमचे शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष विजय झोडपे, ज्येष्ठ उद्योजक उबाळे साहेब, आमचे जिल्ह्याचे सरचिटणीस संदीपान गालफाडे, विठ्ठलराव गायकवाड, नंदसाहेब, सर्व आमचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. या निमित्तानं शेवटी मी बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी अभिवादन करून या ठिकाणी देशातील सर्व जनतेच्या माध्यमातून सर्व
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.